नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला कांद्यामध्ये काय बदल झाला आहे, येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असणार आहे. सप्टेंबर महिना उजाडलेला आहे तरीसुद्धा कांद्याला गेल्या वर्षीपेक्षा चांगला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी वरच अडचणी अडचणीत आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीला महाराष्ट्रात कांद्याला कशा पद्धतीने बाजारभाव आहे. रोजच्या रोज कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात सध्या वीस पंचवीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. काही ठिकाणी क्वचितच चंद्रपूर असेल, अमरावती असेल या ठिकाणी तीस रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. सरासरी दर वीस बावीस पंचवीस रुपये, काही ठिकाणी पंधरा ते वीस रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव आहे. यामध्ये लासलगाव कांदा बाजारभाव असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, कळवण असेल, दिंडोरी असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, जुन्नर, नारायणगाव असेल. चला तर जाणून घेऊया सविस्तरपणे. पहिलं मार्केट जे आहे पारनेर मार्केट अहिल्यानगर, सहा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल अवकाळी तीनशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर अहिल्यानगर मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव. त्यानंतर पुढील मार्केट जुन्नर आळेफाटा सात हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल अवकाळी एक हजार ते सतराशे रुपये, सरासरी दर जो आहे तेराशे पन्नास रुपये. या ठिकाणी जे कांदा आहे तो चिंचोड क्वालिटी आहे. अकोला मार्केट एकशे पस्तीस क्विंटल अवकाळी सातशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला कांदा मार्केट रेट सरासरी दर सात रुपये ते अकरा, सर्वाधिक दर जो आहे पंधरा रुपये. तसेच चंद्रपूर गंजोड मार्केट चारशे क्विंटल अवकाळी पंधराशे ते सत्तावीसशे रुपये, सरासरी दर जो आहे दोनशे रुप दोन हजार रुपये, वीस रुपये सरासरी दर आपल्याला चंद्रपूर गंजोड या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या लेटेस्ट अपडेटमध्ये पिंपळगाव बसवंत सोळा हजार सातशे रुप क्विंटल आले आवक आलेले पाचशे ते दोन हजार पन्नास रुपये, सरासरी दर जो आहे पाच रुपये ते वीस रुपये पिंपळगाव बसवंत येथील आजचा कांदा मार्केट रेट. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती चारशे वीस क्विंटल आवक आले पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते तीस रुपये. अमरावती येथील टॉप क्वालिटी कांदा आजच्या मितीला पाच रुपये ते तीस रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणी जात आहे. तसेच पुढील मार्केट येवला मार्केट चार हजार पाचशे क्विंटल आवक तीनशे ते एकवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. येवलामध्ये टॉप क्वालिटी कांदा तीन रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपयापर्यंत सरासरी दर जो आहे अठरा एकोणावीस वीस रुपये आहे. यापुढील मार्केट रेट आहे सोलापूर आठ हजार दोन क्विंटल अवकाळी एक हजार ते बावीसशे रुपये, दहा ते बावीस रुपये टॉप क्वालिटी कांदा उन्हाळी कांदा सोलापूर या शहरामध्ये आहे. सोलापूरमध्ये बाजारभाव चांगला आपल्याला दिसत आहे. साक्री मार्केट बारा हजार एकशे साठ क्विंटल अवकाळी पाचशे ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव साक्री शहरामध्ये सरासरी दर जो आहे पाच रुपये ते वीस पॉईंट पाच रुपये आजचा कांदा मार्केट रेट साक्री या ठिकाणी. इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये अकोला पंधराशे रुपये, चंद्रपूर सत्तावीसशे ते तीन हजार रुपये, धुळे बाराशे रुपये, सोलापूर बावीसशे रुपये, नागपूर सोळाशे रुपये, वडूज दोन हजार रुपये, हिंगणा दोन हजार रुपये, अमरावती तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आहे. अमरावतीमध्ये तीन हजार रुपये, सांगलीमध्ये सतराशे रुपये, शेवगाव सोळाशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, येवला चौदाशे ते सतराशे रुपये, शेवगाव अकराशे ते सोळाशे रुपये नंबर वन नंबर दोन कांदा या ठिकाणी मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इथून इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अभ्यास जर केला तर यामध्ये लासलगाव विंचूर सोळाशे ते दोन हजार, चांदवड सोळाशे रुपये, कोपरगाव तेराशे रुपये, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे ते बावीसशे रुपये, साक्री चौदाशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.